टीम इंडियाचा क्रिकेटर HardikPandya याचा सध्या पडता काळ सुरू आहे. हार्दिकला चारही बाजूंनी टीका आणि अडचणींचा सामना करावा लागत आहे. हार्दिकला IPLच्या 17व्या मोसमात आधी कॅप्टन्सी आणि त्यानंतर कामगिरीवरून जोरदार टीका सहन करावी लागली. त्यानंतर आता ICC T20 World Cup 2024 स्पर्धा तोंडावर असताना त्याच्या वैवाहिक आयुष्यात तुफान उठल्याची चर्चा रंगली आहे. हार्दिकची आणि त्याची पत्नी अभिनेत्री नताशा या दोघांमध्ये फिसकटल्याने घटस्फोट झाल्याची चर्चा आहे. याबाबत दोघांनी अद्याप भाष्य केलेलं नाही. मात्र T20 world कपच्या तोंडावर हार्दिकसोबत असं होणं ही भारतीय क्रिकेटसाठी चांगली लक्षणं नाहीत. अशात आता टीम इंडियाचा माजी क्रिकेटर हरभजन सिंह हा हार्दिक पांड्याच्या मदतीला धावून आला आहे. हरभजनने हार्दिकची हिंमत वाढवण्याचा प्रयत्न केला आहे. T20 world cup दरम्यान सर्व काही बदलेल अशी हरभजनला आशा आहे. हरभजन PTIला दिलेल्या मुलाखतीत बरंच काही बोलून गेला. जेव्हा तो निळ्या अर्थात टीम इंडियाच्या जर्सीसह उतरेल म्हणजेच हार्दिक, तेव्हा वेगळा हार्दिक पाहायला मिळेल. कारण आपल्याला माहिती आहे की तो धावा करू शकतो आणि विकेट घेऊ शकतो. हार्दिकने चांगली कामगिरी करावी, कारण त्याने आतापर्यंत खूप काही सहन केलं आहे. तसेच हार्दिकला मी टीम इंडियाच्या महत्त्वाच्या स्पर्धेसाठी शुभेच्छा देतो, असं हरभजनने म्हटलं आहे. हार्दिकने T20 world कपमध्ये चमकदार कामगिरी केली तर टीम इंडियाला या स्पर्धेत पुढे जाण्याची सुवर्णसंधी असेल, असा विश्वास हरभजनने व्यक्त केला. हार्दिकची कामगिरी चिंताजनक विषय आहे. हार्दिकच्या आजूबाजूला फार काही घडत होतं. हार्दिकचं गुजरात टायटन्समधून मुंबई इंडियन्समध्ये येणं एक मोठा बदल होता. तसेच मुंबईचा कॅप्टन म्हणून हार्दिकबाबत सकारात्मकता नव्हती, असंही हरभजनने नमूद केलं. हरभजनने PTI भाषाला दिलेल्या मुलाखतीत असं म्हटलं. HardikPandya आणि नताशा यांच्यात घटस्फोट झाला तर हार्दिकला किती संपत्ती द्यावी लागणार आहे, या संदर्भात चर्चा सुरू आहे. त्यानुसार HardikPandya याला त्याच्या संपत्तीचा 70% हिस्सा पोटगी म्हणून द्यावा लागणार असल्याचे सांगितले जात आहे. IPLमधील मुंबई इंडियन्सचा कर्णधार HardikPandya आणि बॉलिवूड अभिनेत्री नताशा यांचा घटस्फोट होणार असल्याची अफवा सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. नताशाने तिच्या इंस्टाग्रामवरून पांड्या नाव काढल्यानंतर सोशल मीडियावर या चर्चा जोरात सुरू झाल्या. तसेच नताशा IPLमध्ये मुंबई इंडियन्सच्या समर्थनार्थ करणाऱ्या लोकांमध्ये दिसली नाही. यामुळे दोघांचा घटस्फोट होणार असल्याच्या चर्चा सुरू आहेत. या चर्चांवर जेव्हा नताशाला प्रश्न विचारण्यात आला, त्यावर तिने मोजक्या शब्दात उत्तर दिले आहे. नताशाला हार्दिक पांड्यासोबत घटस्फोटच्या अफवांसंदर्भात प्रश्न विचारण्यात आला. त्यावर नताशाने मोजक्या शब्दात उत्तर दिले. Thank you very much असे उत्तर देत नताशा त्या ठिकाणावरून निघून गेली. इन्स्टा बॉलिवूड नावाच्या इन्स्टा हँडलने हा व्हिडिओ पोस्ट केला आहे. दरम्यान शनिवारी नताशा अभिनेत्री दिशा पटानी हिचा कथित बॉयफ्रेंड अलेक्झांडर ह्याच्यासोबत सार्वजनिक जागांवर फिरताना दिसली. त्यानंतर वेगवेगळ्या चर्चा सुरू झाल्या आहेत. नताशा शनिवारी अलेक्झांडरसोबत अपार्टमेंटमधून बाहेर पडली. त्यानंतर फोटोग्राफरांकडून विनंती केली गेल्यावर तिने अलेक्ससोबत फोटो काढू दिले. हार्दिक पांड्यासोबत सुरू असलेल्या वादानंतर नताशा अलेक्झांडर फिरत असल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होऊ लागला. HardikPandya आणि नताशा यांच्यात घटस्फोट झाला तर हार्दिकला किती संपत्ती द्यावी लागणार आहे या संदर्भात चर्चा सुरू आहे. त्यानुसार HardikPandya याला त्याच्या संपत्तीचा 70% हिस्सा पोटगी म्हणून द्यावा लागणार असल्याचे सांगितले जात आहे. HardikPandya याला IPL BCCIकडून मानधन मिळते, तसेच अनेक जाहिरातीमधून त्याला उत्पन्न मिळते. दरम्यान हार्दिक पांड्याचा एक जुना व्हिडिओ समोर आला आहे. त्यामध्ये त्याने आपली बरीच संपत्ती आईच्या नावावर असल्याचे म्हटले आहे. गाडी, घर त्याने आईच्या नावावर घेतले आहे. भविष्यात 50% कोणालाही देऊ नका, असे HardikPandya व्हिडिओत म्हणताना दिसत आहे.